आज आपण आलोय मध्य प्रदेशमधल्या सांची येथे. भारतातल्या सगळ्यात जुन्या दगडी बांधकामांपैकी आणि जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट असलेला सांचीचा स्तूप पाहायला. महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतात आढळणाऱ्या चैत्यगृहापेक्षा या चैत्यगृहाची रचना थोडीशी वेगळी होती, कारण या अशा प्रकारचे स्तंभ आणि रचना सध्याच्या घडीला आपल्याला ग्रीस किंवा ॲथेन्स या शहरामध्ये बघायला मिळतात. इथे आपल्याला ब्राह्मी भाषेत काही अक्षरं कोरलेली दिसतील आणि हा आहे सम्राट अशोकाचा इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात कोरण्यात आलेला शिलालेख. तर याच ठिकाणी मौर्य सम्राट महान अशोकाची दोन्ही मुलं शिकली होती. त्यांची नावं होती संघमित्रा आणि महिंद्रा. बौद्ध भिक्षू आणि बौद्ध भिक्षुणी त्या काळात जी भिक्षा मागून आणायचे ते या भांड्यामध्ये एकत्र केली जायची ती भिक्षा आणि त्यानंतर समान पद्धतीने सगळ्यांना वाटून घेतली जायची. नमस्कार, आज आपण आलोय मध्य प्रदेशमधल्या सांची येथे. भारतातल्या सगळ्यात जुन्या दगडी बांधकामांपैकी आणि जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट असलेला सांचीचा स्तूप पाहायला. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात म्हणजेच आजपासून सुमारे दोन हजार तीनशे वर्षापूर्वी या स्तूपाची निर्मिती महान सम्राट अशोकाद्वारे करण्यात आली. तथागत गौतम बुद्धांच्या अस्थिधातूंवरती हा स्तूप बांधलेला आहे. आज जे आपण हा स्तूपांचं संकुल बघणार आहोत यात एकूण त्र्याण्णव स्तूप आहेत. यामध्ये प्रमुख स्तूप आपण जो माझ्या मागे बघताय हा तथागत गौतम बुद्धांच्या अस्थिंवरती बांधलेला आहे. तर माझ्या उजव्या बाजूला या ठिकाणी बघा, हा क्रमांक तीनचा स्तूप आहे. या तीन क्रमांकाच्या स्तूपामध्ये गौतम बुद्धांच्या प्रमुख दोन शिष्यांच्या अस्थी आहेत. तर तिसरा स्तूप थोडा खाली आहे, तो देखील आपण जाऊन बघणार आहोत. त्यामध्ये इथे अध्ययन करणाऱ्या शिष्यांना किंवा बौद्ध भिक्खूंना शिकवणाऱ्या प्रमुख दहा शिक्षकांच्या अस्थिकरंडक त्या तिसऱ्या क्रमांकाच्या स्तूपामध्ये ठेवलेले आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत या पहिल्या स्तूपापासून. मित्र हो, आपल्या भारत सरकारची चलनी नोट जी दोनशे रुपयाची नोट आहे, या नोटेवरती एक आपला पर्यटन स्थळ दाखवण्यात आलं आहे आणि हे तेच पर्यटन स्थळ आहे जे माझ्या मागे बघताय, सांचीचा स्तूप. आणि सांचीच्या स्तूपाचं जे प्रवेशद्वार आपण समोर बघतोय ह्याच दिशेनं या दोनशेच्या नोटेवरील फोटो घेण्यात आला आहे.
मित्र हो, आपण पाहिलंच ह्या स्तूपाची निर्मिती इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात म्हणजे आजपासून दोन हजार तीनशे सालापूर्वी महान सम्राट अशोकाद्वारे झाली होती. अशोकाने तथागत गौतम बुद्धांच्या अस्थिधातूंवरती मूळ स्तूप बांधला होता, जो स्तूप आता समोर दिसणाऱ्या स्तूपाच्या आतमध्ये आहे. हा स्तूप विटांपासून बनवला होता. पुढे जाऊन त्या स्तूपाची झीज होऊ नये म्हणून इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात म्हणजेच मुख्य स्तूपाची निर्मिती झाल्यानंतर शंभर वर्षाने शुंग राजा अग्निमित्र शुंग याने समोर दिसणारा दगडापासूनचा पक्का स्तूप बनवला, जेणेकरून मूळ स्तूपाची झीज होऊ नये. आणि ह्या दगडांच्या स्तूपावरती त्याने प्लास्टर देखील केलं होतं, जे आता काही प्रमाणात नष्ट झालंय. त्यानंतर आपण जसे बाहेर बघतो, ही तोरणं चार दिशांना चार तोरणं बांधलेली आहेत आणि ही तोरणं इसवी सन पूर्व पहिल्या शतकात महाराष्ट्रातील पराक्रमी राजघराणं सातवाहनांच्या राजवटीत सातवाहनांचा एक पराक्रमी राजा होता गौतमीपुत्र सातकर्णी. या सातकर्णीनेच ही चार दिशांची चार तोरणं बांधलेली आहेत आणि त्याच्यावरती उत्कृष्ट असं शिल्पांकन केलेलं आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की ह्या स्तूपाचे जे सौंदर्य आहे हे अबाधित ठेवण्यासाठी साधारणतः तीन राजसत्तांनी या ठिकाणी परिश्रम घेतलेले आहेत. आपण आता स्तूपाच्या दक्षिण बाजूच्या तोरणाजवळ उभे आहोत. दक्षिण बाजूच्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला एक वैशिष्ट्यपूर्ण रचना दाखवतो. हे दोन्ही स्तंभांवरती बघाल तर सिंहांचं शिल्पांकन करण्यात आलेलं आहे आणि हे सिंह सम्राट अशोकाच्या राजमुद्रेवरती सिंह आहेत. आता जे आपण भारत सरकारचं राष्ट्रीय चिन्ह किंवा राष्ट्रीय मुद्रा म्हणून ओळखतो त्या मुद्रेवरतीच ते सिंह आपल्याला दिसतात. सातवाहनकालीन तोरणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा हे जे तोरणाचे स्तंभ आहेत ते फक्त एका दगडातून, एका सिंगल दगडातून कोरण्यात आलेले आहेत. आणि या सिंहांच्या खाली बघा एक आपल्याला चक्र दिसेल आणि ते चक्र म्हणजेच अशोक चक्र आहे. या इथे बघा हे अशोक चक्र आहे. हे अशोक चक्र आपल्याला सध्या तिरंग्यावरती दिसतं आणि त्याच्या खाली आहे तो अशोक स्तंभ आहे. बघा इथे एक आपल्याला खांब दिसतोय आणि त्या खांबावरती काही ब्राह्मी भाषेमध्ये शिलालेख कोरण्यात आलाय.
सांचीच्या स्तूपाच्या दक्षिण प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला आपण उभे आहोत आणि इथेच मागे बघा आपल्याला एक स्तंभ किंवा खांब दिसतोय. हा खांब साधारणतः दोन हजार तीनशे वर्षापूर्वी सम्राट अशोकाच्या काळात उभा केला गेला होता आणि सध्या हा स्तंभ भंगलेल्या अवस्थेत आहे. मधला जो काही कालखंड होता सतरावा आणि अठरावं शतक, ह्या कालखंडामध्ये हा स्तूप बराचसा दुर्लक्षित झाला होता. इथे आजूबाजूला जंगल वाढलं होतं. तर या स्तंभाबद्दल असं सांगितलं जातं की येथील एक जमीनदाराने शिकारीला आला असताना त्याला हा स्तंभ दिसला आणि या स्तंभापासून उसाचा रस काढता येईल असं त्याला वाटलं आणि त्याने या स्तंभाची मोडतोड केली. हा स्तंभ तोडल्यानंतर तो वाहून नेणं तितकी सोपी गोष्ट नव्हती. तर त्याचे काही भंगलेले भाग या स्तंभाच्या अगदी समोर आपल्याला दिसतात. किती भव्य दिव्य हा स्तंभ होता असेल याची कल्पना या तुटलेल्या दोन भागांवरून आपल्याला लक्षात येते. आणि हा जो दगड आहे, या स्तंभासाठी लागणारा दगड सम्राट अशोकाने उत्तर प्रदेश येथील मिर्झापूर येथून आणला होता आणि त्या काळचं पॉलिश जे होते, जे ह्या दगडाला घासून गुळगुळीत करण्यात आलं होतं, ते तुम्हाला दाखवतो. इतक्या वर्षानंतर देखील या स्तंभाची चमक अजून देखील कायम आहे. मित्र हो, बौद्ध स्तूपांची रचना कशी असायची हे मी तुम्हाला सांचीच्या स्तूपावरून नीट समजावून सांगतो. बघा, सांचीच्या स्तूपाची रचना कशी आहे. सगळ्यात वरती आपण बघताय तिकडे आपल्याला छत्री दिसते. छत्री म्हणजे काय असायचं, छत्रीमध्ये तीन भाग असतात. सगळ्यात वरची जी छत्री आहे ते म्हणजे बौद्ध, दुसरी छत्री म्हणजे धम्म आणि तिसरी छत्री म्हणजे संघ. ही बौद्ध धर्मातील त्रिसूत्री वरच्या तीन छत्र्यांद्वारे सांगण्यात आलेली असते. छत्री ज्या भागाने जोडलेली असते, जो उभा भाग दिसतो त्याला यष्टी म्हणतात. त्याच्या खाली हर्मिका, हर्मिका हे स्वर्गाचं प्रतीक असतं. हर्मिकेच्या खालचा जो गोलाकार भाग दिसतोय त्याला स्तूपाचं अंड म्हणतात. हे गोलाकार भाग किंवा अंड म्हणजेच अवकाश. त्याच्या खालती जो पाया दिसतोय त्याला मेधी म्हणतात. त्याच्या बाजूने जी पट्टी गोलाकार आहे त्याला वेदिका पट्टी म्हणतात. कालांतराने या स्तूपाचा एक भाग म्हणून त्याला तोरणं देखील जोडली जाऊ लागली. आणि एकूणच या स्तूपाचा अर्थ असा जा असायचा की या स्तूपामध्ये संपूर्ण ब्रह्मांड समावलेलं आहे. म्हणजेच खाली पाया हा मृत्यूलोक, त्याच्यावरचं अंड गोलाकार भाग म्हणजे अवकाश, त्याच्यावरची हर्मिका म्हणजे स्वर्ग आणि त्याच्यावरचे जे तीन छत्री आणि यष्टी दिसते ते बौद्ध धर्माचं प्रतीक, बौद्ध धम्म आणि संघ. आता थोड्या वेळाने आपण वेदिका पट्टी आणि मेधी याचा मधला भाग जो आहे ज्याला प्रदक्षिणापथ म्हणतात त्या प्रदक्षिणा पथावरती जाऊन आतला भाग देखील दाखवणार आहोत. उत्तरेकडच्या प्रवेशद्वाराने स्तूपाच्या प्रदक्षिणापथावरती प्रवेश करणार आहोत.
बघा, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं काही दगडांवरती या ठिकाणी शिलालेख कोरण्यात आलेले आहेत. हे शिलालेख म्हणजे ती नावं आहेत ज्या दानशूर व्यक्तीने ह्या स्तूपासाठी हे दगड दान दिले होते. मुख्य स्तूपाच्या अगदी समोरच आपल्याला या ठिकाणी क्रमांक दोनचा स्तूप दिसतो. ह्या स्तूपाची रचना हुबेहूब मुख्य स्तूपासारखी आहे आणि हा जो स्तूप आहे यामध्ये गौतम बुद्धांचे दोन प्रमुख शिष्य यांच्या अस्थिकरंडक आहेत. बघा, पूर्वी जी मंदिरं असायची ती अशी सपाट छताची असायची. आता आपल्याला मंदिरांच्या शिखरावर कळस दिसतात, मात्र पूर्वीची मंदिरं अशी सपाट छताची असायची आणि त्याचाच एक उत्तम नमुना आपल्याला या ठिकाणी सांचीच्या स्तूपाच्या दक्षिण प्रवेशद्वारासमोर बघायला मिळतो. मंदिराच्या अगदी बाजूला आणि दक्षिण प्रवेशद्वाराच्या अगदी समोर आपल्याला हे स्तंभ दिसत आहेत. हे स्तंभ म्हणजे प्राचीन काळी इथे उभं असलेलं चैत्यगृह. महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतात आढळणाऱ्या चैत्यगृहापेक्षा या चैत्यगृहाची रचना थोडीशी वेगळी होती, कारण या अशा प्रकारचे स्तंभ आणि रचना सध्याच्या घडीला आपल्याला ग्रीस किंवा ॲथेन्स या शहरामध्ये बघायला मिळतात. मौर्य कालखंडामध्ये ग्रीस आणि भारताचा व्यवहार व्हायचा दळणवळण चालू होतं, तर त्यावेळी ग्रीसची नगररचना किंवा वास्तुकला याची देवाणघेवाण देखील भारतात झाली होती आणि त्याचाच भाग किंवा त्याचाच एक पुरावा म्हणून हे आपण उभ्या स्तंभांकडे बघू शकतो. बघा, या पूर्ण स्तूप संकुलांमध्ये एकूण नाईन्टी थ्री म्हणजेच त्र्याण्णव स्तूप आहेत आणि हे सर्व स्तूप इथे अध्ययनासाठी आलेल्या बौद्ध भिक्षूंचे किंवा बौद्ध शिक्षकांचे स्तूप आहेत आणि संपूर्ण स्तूप मुख्य स्तूपाच्या चारही बाजूने या संकुलामध्ये पसरलेले आहेत.
मुख्य स्तूपाच्या दक्षिण दिशेने आपण बाहेर आलं की आपल्याला इकडे बघा, खाली या इकडे आपल्याला एक खोलासा तलाव दिसतो आणि त्याच्या अगदी समोरच पूर्वी या ठिकाणी शिक्षण देण्यात यायचं सम्राट अशोकाच्या काळात. हे बांधकाम आपण जवळ जाऊन बघूयात. बघा, हे स्ट्रक्चर किंवा बांधकाम म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून हे बौद्ध विहार आहेत आणि हे बौद्ध विहार आपल्याला ह्या विस्तीर्ण भूभागात पसरलेले दिसतात. एक चौरसाकृती बांधकाम आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण एकावन्न बौद्ध विहार आहेत. तर हे बौद्ध विहार त्या काळच्या बौद्ध भिक्षूंच्या शिक्षणासाठी बांधण्यात आले होते. याच ठिकाणी बौद्ध भिक्षूंना बौद्ध धर्माचं किंवा धम्माचं ज्ञान दिलं जायचं. दुसरी गोष्ट म्हणजे याच ठिकाणी सम्राट महान अशोकाची दोन्ही मुलं शिकली होती. त्यांची नावं होती संघमित्रा आणि महिंद्रा. इथेच शिकून ही दोन्ही मुलं बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी पुढे श्रीलंकेला गेली. बघा, हे एक दगडी भांड आहे सुमारे दोन हजार वर्षापूर्वीचं. जेव्हा ह्या स्तूपाची रचना झाली तेव्हा बरेचसे बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणी या ठिकाणी राहायला, अध्ययनाला किंवा प्रार्थना करायला येत असत. बौद्ध भिक्षू प्रामुख्याने भिक्षा मागून अन्न ग्रहण करतात. तर त्या काळात बौद्ध भिक्षू जे भिक्षा मागून आणायचे ते या भांड्यामध्ये एकत्र केली जायची ती भिक्षा आणि त्यानंतर समान पद्धतीने सगळ्यांना वाटून घेतली जायची. तर ते भांडं आहे हे आणि हे भांडं पूर्ण दगडाचं बनवलेलं आहे. तर मित्र हो, तथागत गौतम बुद्ध त्यांच्या आयुष्यात एकदाही सांचीला आले नाहीत. मात्र बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा महान राजा सम्राट अशोक हे सांचीचा आणि ह्या प्रदेशाचे अधिकारी होते. त्यांच्या कार्यकाळात अनेक स्तूपांची निर्मिती झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सम्राट अशोकांच्या ज्या धर्मपत्नी होत्या त्यांचं नाव होतं देवी आणि त्या देवी ह्या विदिशाच्या होत्या. म्हणून देखील असेल सम्राट अशोकाने मध्य प्रदेश, विदिशा, सांची या भागामध्ये बरेचसे स्तूप बांधले आहेत. या सांचीच्या स्तूपाचा संपूर्ण परिसर आणि त्याची माहिती आपण या व्हिडिओ अंतर्गत सगळ्यांनी जाणून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय भारत.